नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर मी आज आलेली आहे ती म्हणजे मंगलमूर्ती कलानिकेतनमध्ये, कारण की मला गणपती बाप्पा घ्यायचे होते. आमच्या घरी 5 दिवसाचे गणपती बाप्पा असतात, म्हणून मी आलेली. हा व्हिडिओ 2 दिवसाचा आहे, तर <laughs> कारण की काल माझा वाढदिवस होता म्हणून बोलला जाऊया आपण गणपती बाप्पा घेऊया. छान छान गणपती बाप्पा असतात तिथे. तर आलो आहे आम्ही इथे. पण मला आहे ना असं झालेलं कोणती मूर्ती घेऊ मी असं झालेलं मला, कारण की खरंच खूप छान मूर्ती आहेत इथे. दरवर्षी आम्ही डोंबिवली स्टेशनवरनं आणतो, पण ते खूप लांब पडतं रात्रीचं आणायला आणि रस्ते पण बरोबर नसतात. म्हणून बोललं आता इथे जवळच झाले आमच्या इथे मानपाड्यामध्ये, म्हणून इथे आले आम्ही मूर्ती बघायला. तर बघा किती छान छान मूर्त्या आहेत आणि दरवर्षी काय ना काय वेगळं असतं मूर्त्यांमध्ये. इथे तर हे गेल्या वर्षी झालं आहे, पण मूर्त्यांमध्ये दरवेळेस काय ना काय वेगळेपण असतं. खरंच खूप छान मूर्त्या आहेत. ही बघा बाल गणेश मूर्ती किती सुंदर वाटते. आणि हे लोकांना प्लॅस्टिकच्या पिशव्या का घालून ठेवतात, कारण की ना रस्त्यावरनं जी धूळ माती वगैरे असते ती गणपती बाप्पांना लागू नये म्हणून ते लोकांना प्लॅस्टिकच्या बॅगा घालून ठेवतात गणपती बाप्पांना. त्यांचा पण नाईलाज असतो, कारण की आपण बुक करतो आणि येतो, पण त्यांना 2 महिने तरी गणपती बाप्पा सांभाळावे लागतात, काळजी घ्यावी लागते. जीवाचं एकदम जीवाच्या म्हणजे पलीकडे ते सांभाळतात गणपती बाप्पांना. तर खरंच खूप मस्त मूर्त्या आहेत आणि ह्या सगळ्या मूर्त्या आहेत ना मातीच्या मूर्त्या आहेत. बघा किती सुंदर आहेत ना. पण एवढंच की त्या लहान साईजमध्ये होत्या, मोठी नव्हती साईज, पण खरंच खूप छान मूर्त्या आहेत. बघा किती सुंदर वाटतात ना मातीच्या मूर्त्या. मातीच्या मूर्त्या घेत नाही लोक, कारण की त्या जड असतात म्हणून. पण ॲक्च्युली मातीच्या मूर्त्या घ्यायला पाहिजे. आपण जेव्हा विसर्जन करतो गणपती बाप्पांचं, ते पूर्ण मातीनं ती पाण्यामध्ये विरघळली जाते. आपण गणपती बाप्पा आणतो आणि 5 दिवस एवढी त्याची काळजी करतो, एवढी सेवा करतो, किती काळजीने त्याची पूजा अर्चा करतो आणि नंतर मग ते गणपती बाप्पांना असंच पाण्यात सोडून द्यायचं. मग त्या काही दिवसांनी मग कळतं ते गणपती बाप्पा वरती आलेत, इकडे पडलेत तिकडे पडलेत, ते किती मनाला वाईट वाटतं. त्यामुळे खरंच तुम्ही मूर्ती घेताना ना मातीची नक्की मूर्ती घ्या तुम्ही. तर हे सगळ्या मूर्त्या आहेत ना त्यांनी हाताने बनवलेल्या आहेत बघा. ह्या साच्यामधल्या नाही आहेत, ह्या इकडे टेबलावर ठेवल्यात ह्या. किती सुंदर त्यांच्यात किती कला आहे जी हाताने बनवतात गणपती बाप्पा. बघा किती छान बनवली ही मूर्ती, ही हातानेच बनवलेली आहे. मला तर खरंच खूप आवडली. आपल्याला साधं एक फळ जरी बनवायचं असेल मातीचं तरी आपल्याला जमत नाही आणि हे लोक एवढं कोरीव काम कसे करतात. खरंच देवबाप्पांनी यांना खरंच खूप छान कला दिलेली आहे, म्हणूनच ह्या मंगलमूर्ती कलानिकेतन असं नाव ठेवलं असेल इथे. आणि हे ना डोंबिवली ईस्ट मानपाड्याला आहे, प्लॅटिनम हॉलच्या आणि द्वारकाधीशच्या बाजूलाच आहे हे.
तर तुम्ही आलात तर नक्की येऊन जा. खूप छान छान गणपतीच्या मूर्त्या आहेत. तर आम्ही गणपती बाप्पाची मूर्ती बुक केली आणि बाहेर आलो तर द्वारकाधीश बाजूलाच आहे, स्वीटचं मोठं दुकान आहे इथे. तर बोललं नाश्ता वगैरे करूया, कारण की 5 वाजता आलो आहे आम्ही, आम्हाला 6:30 वाजलेत, कारण की घरी जाऊन परत आज माझा वाढदिवस असल्यामुळे खूप तयारी करायची बाकी होती. पण बोललं पहिलं काहीतरी खाऊन जाऊया, तेवढीच जरा ताकद येईल आपल्याला. तर चला मग. आणि आता आम्ही घरी आलो आहे, तर ही बघा तयारी चालू आहे. हा माझा भाऊ आहे, तुम्ही तर ओळखत असाल याला, मोठा भाऊ. तर मोठा म्हणजे माझ्यापेक्षा लहान आहे तो, पण वागतो मोठ्या भावासारखा हा. तर आणि याला खूप आवड आहे असं, म्हणजे काही कार्यक्रम असेल काय असेल, तो खरंच आवर्जून ना त्याच्यात सहभागी घेतो. काही असू दे, सोसायटीमध्ये पण आमच्या किंवा घरातलं असू दे, पाहुण्यांच्या घरी असू दे, त्याला खूप आवडतं असं करायला, म्हणजे डेकोरेशन वगैरे. गणपतीत पण तोच मला मदत करतो डेकोरेशनला, ताई असं करूया, ताई तसं करूया. आत्ता पण त्याला ते आवडलं नव्हतं टेबल तिथे, म्हणून त्यांनी इकडनं घेतला या साईडला. त्याच्या कल्पना, त्याचे विचार खूप वेगवेगळे असतात. आणि माझे वडील गेल्यापासून आमच्यासाठी तोच म्हणजे एक काही करायचं असेल तर आम्ही त्याला विचारतो. तेवढंच माझ्या वडिलांची उणीव भासत नाही त्याच्याकडं बघितल्यावर, कारण की तो दिसायला पण माझ्या वडिलांसारखाच आहे. काही असं कार्यक्रम असेल, आनंदाचं वातावरण असेल ना, तर पप्पांचे मला खूप आठवण येते माझ्या वडिलांची. ते आमच्यात नाही आहेत, त्याची खूप मनाला कुठेतरी एक खंत आहे माझ्यासाठी पण. आणि आपण असं बघायला गेलं ना तर प्रत्येकाला काही ना काही दुःख हे असतातच. मग त्यांचे दुःख बघून आपल्याला असं वाटतं, अरे आपलं दुःख हे काहीच नाही आहे. आणि जरी माझे वडील नसले तर ते आमच्यात कायम असतात, कारण की ते त्यांना आम्ही अजून पण कधी म्हणजे कोणच विसरू नाही शकलं. त्यामुळे ते आमच्या पाठीशी नेहमी उभे असतात. आणि ही माझी आई इथे बसली एका साईडला, त्यामुळे कोको तिच्या बाजूला बसला आहे, तिला साथ देतो आहे <laughs> आणि साईडला बसला आहे एकदम शहाण्या मुलासारखा. आणि हा ना माझ्या मामीचा मुलगा आहे, जो केक वगैरे आता इथे डेकोरेशन चालू आहे त्याचं. त्याला मी बोलवते मेणबत्त्या नको लावूया, पण त्याची आवड तो लावतो आहे. त्याला आहे ना मी तो लहान होता ना तेव्हा मी त्याला सांभाळायची, कारण की माझं लहानपण हे माझ्या आजीकडेच गेलं आहे. आणि ही बघा आमची फॅमिली. <laughs> आणि तो बघा मेणबत्त्या लावते, त्याला नको बोलते तरी. तर हे बघून खूप छान वाटतं की आपण ज्याला सांभाळतो लहानपणी तोच मोठा झाला की आपल्यासाठी म्हणजे असं काहीतरी करतो. खरंच खूप छान वाटतं मनाला कुठेतरी.
भाई, तुम्ही काय पाहिजे?
असू दे.
Happy birthday
to you. Happy birthday to you. Happy birthday, dear
Sushma. Happy birthday to you.
आणि अशा प्रकारे माझा बड्डे सेलिब्रेशन हा झाला आहे. छान वाटलं. सगळ्यांनी खूप सारे गिफ्ट वगैरे आणलेले माझ्यासाठी. आणि कोको बघा आमचा, कारण की आमच्यासाठी सर्वस्व तोच आहे आता कोको. आणि त्याला विसरून कसं चालेल? त्याला आम्ही एरवी काही गोड वगैरे देत नाही, पण असं काही कार्यक्रम असला ना तर त्याला थोडं तरी आम्ही देतो, कारण की आपण खाणार, तो बघत बसणार. आणि त्याला खरंच किती आवडलं आहे बघा केक, किती आवडीने खातोय. त्यात प्राणी असलं म्हणून काय झालं, त्याचा पण एक जीवच येतो. आणि तसं बघायला गेलं ना, आमची फॅमिली खूप मोठी आहे, पण सध्या जागेवर <laughs> कोणच नाही आहे. असो, कधी कधी होतं असं. तर इथे आता आमच्या पाण्याचा पण टायमिंग झालं आहे. आमच्या पाणी 9 वाजता येतं. तर सगळ्यांना घाई लागली आवरून घ्यायची, कारण की अजून जेवण पण बाकी आहे. त्यामुळे पटापट कार्यक्रम आम्ही आवरून घेतला आहे. आजचा दिवस माझ्यासाठी खरंच खूप छान होता आणि प्रत्येकाचाच असतो, कारण की तेव्हा त्यांचा वाढदिवस असतो प्रत्येकाचा. तरी ते फोटोशूट चालू झाले आमचं सगळ्यांचं आणि मला खरंच फोटो काढायला खूप आवडतात, त्यामुळे मी पण आता मस्त मस्त फोटो काढणार आहे. तर तुम्हा सर्वांना आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला? जर आवडला असेल माझा व्हिडिओ तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.